ठीक आहे. तर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपण आता हा लाईव्ह ऑर्गनाईज केलाय. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज संपत आलंय, 6 वाजता संपेल. तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या 3 मतदारसंघात आज मतदान होतं. तुम्ही विदर्भात आहात, तुम्ही विदर्भाच्या आमच्या ब्युरो आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत स्नेहल जोशी. तर मॅम, विदर्भाची आजची परिस्थिती तुम्ही काय सांगाल? आम्ही आकडे बघतोय, मतदान अतिशय कमी झालेलं आहे. पूर्ण जर देशाचं मतदानची टक्केवारी जर बघितली तर महाराष्ट्रात फार कमी टक्केवारी आहे मतदानाची. तर हे सगळं इतकं कमी मतदान असण्याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
बिलकुल प्रियंका, ही जी वेळ आहे ही मतदानाची वेळ आहे आणि मतदान करताना एक मिनिट,
कॅमेरा सरळ करा मॅम, रोटेट करा कॅमेरा.
हा, ते पूर्णच हे झालं.
Okay, perfect.
हा, मतदानाची वेळ आहे.
तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम या सगळ्या भागातल्या जागी आज मतदान होतं. मराठवाड्यात सुद्धा 3 जागी हिंगोली, नांदेड आणि परभणी भागात मतदान होतं. तर मतदानाची टक्केवारी सरळ सरळ घसरताना दिसतीये आपल्याला. तर मेन मुख्य कारण काय याचे असू शकतात?
बिलकुल. बिलकुल प्रियंका, आपण सरासरी 3 वाजेपर्यंत जर विचार केला तर हे आता 50% पेक्षाही कमी. पूर्ण देशाचं जर मतदान जे झालेलं आहे ते 52% झालेलं आहे आणि राज्याचं त्या मानाने खूपच कमी, म्हणजे इतकं कमी पर्सेंटेज झालेलं आहे की ती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण परभणीमध्ये 44, हिंगोलीमध्ये 40, बुलढाण्यामध्ये 41, अकोल्यात 41, अमरावतीमध्ये 43 आणि वर्ध्यात 45. म्हणजे एकाही जिल्ह्यानी
म्हणजे एकूणच 50% पेक्षा खाली. बरोबर.
50% एकही जिल्ह्यात हे मतदान झालेलं नाहीये. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
बरोबर.
मागचं आपण पहिल्या टप्प्याचं मतदान बघितलं तेव्हा सुद्धा मतदानाची टक्केवारी कमीच होती. सरासरी 57 म्हटल्या जातं, पण 54% जी आहे ती विचार जे आहे ते लोकांनी स्वतः जाऊन मतदान केलेलं आहे.
मतदान.
पण मागच्या मतदानात आणि या मतदानात पुन्हा आपण सांगू की विचार केला असता लोकांनी कारणं दिली की ऊन खूप होतं, ऊन खूप आहे म्हणून आम्ही मतदानाला लोक आले नसतील असा एक गृहीत धरण्यात आलं होतं. पण आजचं जर मतदान तुम्ही बघितलं, सकाळी जरा गरम वातावरण होतं, पण खरं जे मतदाते असतात ते सकाळीच आपलं मतदान करून येतात. संध्याकाळच्या दुसऱ्या फेजमध्ये दिवसभर ऊन गेल्यानंतर मग केलं जातं.
बरोबर, बरोबर.
तर मी बाहेर बसून विदर्भात एप्रिल महिन्यात मी बाहेर अंगणात बसून मी लाईव्ह देते आहे. म्हणजे नक्कीच महाराष्ट्रात त्यातही मी अजूनही म्हणजे बुलढाण्यात तर आता पाऊस सुरू आहे.
ढगाळ वातावरण आहे आता तर.
यावेळेस आता अमरावतीत पण जसं आता इथे मी जशी बाहेर बसली आहे तसं शांत, नो डाऊट गरमी आहे, पण वातावरण शांत आहे. तुम्ही छत्री न घेता, कानाला न बांधता किंवा अगदी उघड्यावर जाऊ शकता, असं छान प्लेझेंट वातावरण आहे. पण तरी सुद्धा हे वातावरण
इतकं मतदान कमी असण्याचं कारण काय सांगू शकतो? आणि आज तर फर्स्ट वोटर्स इतके जास्त प्रमाणात होते, तर तरुणांनी वोटिंगकडे दुर्लक्ष केलंय का किंवा पाठ फिरवली आहे का? या सगळ्या गोष्टींचं कारण काय असू शकतं?
बिलकुल. प्रियंका, दोन गोष्टी मी तुला सांगते की नवमतदानासाठी अट्रॅक्ट करायला खूप जे काही स्कीम ज्या आहेत किंवा खूप सारे शिबिरं घेण्यात आली होती नवीन मतदारांसाठी, त्यांच्या नोंदणीसाठी सुद्धा खूप प्लॅनिंग केलं गेलं होतं. पण तरीही या नवमतदारांनी स्वतःहून ठरवूनच मतदान केलेलं नाहीये असं बरेच जागेवर पाहण्यात आलं. नागपूर शहरातल्या एका महाविद्यालयातल्या अख्ख्या एका वर्गाने, त्यात एक तर 35 मुलं असतील नाही तर 40 मुलं मुली असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन इलेक्शनचं कार्डच काढलेलं नाहीये. त्यांनी सरळ सरळ मतदानावर बहिष्कार घातला. त्यांचं मत असं होतं की आम्ही आता मत देताना कोणत्या तरी एका ठरवून पार्टीला देऊ, पण त्यानंतर ते युती करून कोणी भलतेच जे लोक येऊन बसतील, त्यामुळे मग त्यांनी ही नकोच.
म्हणजे महाराष्ट्राचं जे राजकीय समीकरण बिघडत चाललंय ते एक महत्वाचं कारण यामध्ये असू शकतं.
हा, आणि त्यातही त्यांचं एक हे होतं की ठीक आहे, आम्ही लोकांना म्हणजे त्या मुलांना आम्ही कन्व्हिन्स करायचा पण प्रयत्न केला. एक पत्रकार म्हणून सुद्धा मी त्यांच्याशी भेटायला गेले तेव्हा म्हटलं की बघा, राज्याच्या समीकरणावरून तुम्ही देशाचं समीकरण करू नका. विदर्भ किंवा बुलढाणा, म्हणजे मराठवाडा किंवा महाराष्ट्र हा पूर्ण विषय डोक्यातनं बाहेर काढून घ्या आणि आता हे जे मत आहे हे केंद्रासाठी आहे, देशाच्या पंतप्रधानांसाठी हे मत आहे, तुम्ही या अँगलनी मतदान करा.
बरोबर.
पण ते बोलले की जर एका मित्राने जरी मतदानाचं कार्ड काढलं तर ते दुसऱ्या मतदार मित्राला कळेल आणि आम्ही या जे ठरवलं आहे त्यातनं कोणीतरी बाद झाला हे पण आम्हाला नको आहे. म्हणून त्यांनी सरसकट कोणीही मतदान कार्डच काढलेलं नाहीये की आम्हाला राज्यालाही द्यायचं नाहीये, आम्हाला देशालाही द्यायचं नाहीये. पण हे चिंतेचं वातावरण जनतेपर्यंत आहे. म्हणजे जे सिनियर सिटीजन होते ज्यांनी आता
म्हणजे ही खूप चिंतेची बाब आहे. जर बरोबर, एक 18 वर्षाचा मतदाता जर आत्तापासूनच अराजकताचा शिकार झालेला आहे, जर तो आत्तापासूनच म्हणतोय की मतदान आम्ही करणारच नाही, आम्हाला मतदानच करायचं नाहीये, ही खूप मोठी गोष्ट आहे.
सिनियर सिटीजन बद्दल हा
म्हणजे लोकशाहीवर वरून लोकांचा विश्वास उडतोय.
नाही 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 ही त्यातनं नाही ही नाही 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 त्यातनं तळमळ दिसते आहे. त्यातनं तळमळ आहे, चिंता आहे की एक चेतावणी पण आहे की पुढाऱ्यांनी कितीही सांगितलं, 50 पार्ट्या बदलवून सांगितलं की मी आता याच पार्टीचा आहे, म्हणजे कितीही पक्ष बदलले तरी त्यांनी सांगितलं की मी याच पक्षाचा आहे, पण त्यांना ही चेतावणी आहे, या नवमतदारांनी त्यांना चेतावणी दिली आहे किंवा हे जे आकडे आलेत मतदानाचे हे सांगतायत की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे. म्हणजे ही खरं तर ही चेतावणी आहे, ही संधी आहे सुधारण्याची की आत्ताच सुधारा, कारण हे पहिलं इलेक्शन आहे. यानंतर लोकसभा झाल्यानंतर परत आपल्याला विधानसभेला पुढे जायचं आहे, त्यानंतर महानगरपालिकांचे जे इलेक्शन आहे ते रखडलेले आहेत.
बरोबर. राइट.
तर ही पहिल्याच जागेवर चेतावणी दिलेली आहे की आता जर तुम्ही सुधारला नाही तर पुढे आणि जी आहे. बरं, आता नवे मतदाता जे आहेत ना त्यांचं इलेक्शन कार्ड शिवाय काही अडत नाही, त्यांचं आधार कार्डच्या भरोशावर सगळे गोष्टी होतात. त्यामुळे हे मतदाता तसेही खूप जागरूक आहेत नवीन. आता जुन्या मतदातांबद्दल जर आपण विचार करू तर जुन्या मतदातांनी ना पण याच गोष्टीचं टेन्शन आहे की मागच्या वेळेस जी त्यांनी तळमळीने ज्या पार्टीच्या विरोधात जाऊन मत दिलं किंवा ती जी तळमळ दाखवली, पण आता जे त्यांनी जे जर कमळाला धरून मत दिलं असेल तर कमळाचं मत कमळाजवळ नाहीये, की किंवा मग कमळाला विरोधात मत दिलं असेल तर ते कमळ दुसऱ्यांच्या हातात आहे.
एक्झॅक्टली. अगदी, अगदी, अगदी बरोबर.
तर म्हणजे महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते परत महाराष्ट्रातल्या लोकांना विचार करायला लावतंय की केंद्राचं मतदान करायचं की नाही. म्हणजे मग विकासाचे मुद्दे घेऊन जे आपण काय बोलत आलो आहे किंवा राजकारणाचे मुद्दे घेऊन आपण जे बोलत आलो आहे ते विषय पूर्णतः बाजूला ठेवून
बरोबर, बरोबर. मग अशा वेळेला राजकीय पक्षांची स्ट्रॅटेजी काय असते मॅम?
हा राजकीय पक्ष
राजकीय पक्ष या वेळेला कसे रिएक्ट करतात? कसं प्लॅनिंग करतात?
नाही, आत्ताचा जर विचार केला तर पहिल्या मतदानाचं जे टक्केवारी होती त्या टक्केवारीनुसार दुसऱ्या मतदानाची जी टक्केवारी आहे ती वाढवायचा सातत्याने प्रयत्न कसा करावा याच्यासाठी मंथन केलेलं असतं आणि प्रत्येक टप्प्याची आपापली एक स्ट्रॅटेजी ठरलेली असते किंवा एक अजेंडा ठरलेला असतो. पहिल्या जे टप्प्याचं मतदान झालं ते पूर्णतः विकासाच्या आधारे झालं की आम्ही देशात या या गोष्टी विकासाच्या केलेल्या आहे, आपली GDP इतक्या पर्सेंटवर होती आणि आता आम्ही ती तितक्या पुढे जाऊन ती तिसऱ्या पर्सेंटवर आम्ही तिसऱ्या स्थानावर नेऊन ठेवू.
बरोबर.
इथपर्यंत विकासाची गोष्ट म्हणजे उत्तुंग जे आपण म्हणू. आता GDPचा विचार करणे म्हणजे सगळ्यात हाय लेवलचा विचार करणे आहे की देशाची प्रगती ही कुठे कळते, ही तिथे कळते. तर त्यांनी विकास, त्यांनी रेल्वेचा, रस्त्यांचा, पुलांचा सगळा विकास दाखवून त्यांनी मतांचं राजकारण केलं. पण मतांच्या राजकारणात विकासाचा मुद्दा हा मागे किती लोकांनी घातला, तर त्यानुसार दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या ओरिजिनल अजेंड्यावर परत आलेलं आपल्याला दिसत आहे. आणि विरोधी पक्षाचं सुद्धा, कारण महाराष्ट्राचा आताच मी सांगितलं की महाराष्ट्रातले जे लोक आहेत जे मतदानापर्यंत गेले नाही. कधी उन्हाचं कारण सांगितलं, आता बुलढाण्यात पावसाचं कारण सांगतील की बुलढाण्यात पाऊस पडत होता म्हणून आम्ही गेलो नाही.
पावसात लोक सभा घेतात, निवडणुका जिंक.
पण खरं त्यांची महाराष्ट्रात जे दोन पक्षांचे चार पक्ष झाले. <chuckles> नक्की.
तर मतदान मतदानासाठी तर जाऊ शकतो.
<chuckles> आणि असं म्हणतात की पाऊस पडले की मग आम्हालाही <chuckles> हां, बिलकुल. आणि तो उत्साहाचा विषय होऊन जातो पाऊस पडला.
बरोबर.
पण अ, अ, इथे मतांचा पाऊस पाडायसाठी लोकांना घराच्या बाहेर जावं लागेल. पण लोक कारणं सांगतायत. त्याच्या मागचे कारणं त्यांचे हे आहेत की 2 पक्षांचे 4 पक्ष झाले.
मॅम, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जेव्हा लोकांच्या प्रतिक्रिया घेत होते, युवकांच्या प्रतिक्रिया घेत होते, भरपूर युवकांशी आम्ही भेटलो, तरुणांशी भेटलो. तर प्रतिक्रिया द्यायला लोक तयार नव्हते आणि युवक विशेष म्हणजे देशाचं जे भविष्य आहे ते लोक म्हणायचे की आम्हाला इंटरेस्ट नाहीये राजकारणात किंवा कोणी निवडून यावं, काय काय फरक आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी तरुणाईकडून ऐकणं चिंतेची बाब आहे भारतीय लोकशाहीसाठी.
बिलकुल. मी तुला आता जे सांगितलं ना, की तरुणांनीच हे ठरवलं आहे, की आम्ही कोणालाही मत दिलं ठरवतील किंवा पुढे होईल ते जे राजकीय नेते ठरवतील. म्हणजे इकडे आपल्या इथे खूप मेसेज व्हायरल होतात, की तुमच्या मताला तुमच्या घरात किंमत असेल किंवा नसेल, पण तुमच्या मित्रांमध्ये किंमत असेल किंवा नसेल, पण देशाचा जे सरकार आहे ते ठरवण्यासाठी तुमच्या मताचं म्हणजे त्या मताला किंमत आहे असं म्हटलं जातं.
बरोबर. बरोबर.
पण इकडे तरुण वर्ग हा निराश झालेला दिसतो आहे आणि सतत सातत्याने हे बोलतोय की आम्ही मत कोणालाही दिलं तरी काय फरक पडणार आहे. ही त्यांची मानसिकता आहे.
काहीतरी ताण
या मानसिकतेतनं बाहेर काढायसाठी म्हणून परत जे आहे ती स्ट्रॅटेजी चेंज करायची गरज आहे. कारण पुन्हा विरोधी पक्ष ते हे तयारच असतात. तरुणांना घेऊन त्यांनी नवा एक फंडा खेळलेला आहे की सरकारी नोकरी नाहीये. तर ही सरकारी नोकरी, कारण नोकऱ्या तर तयार होत आहेत, ज्याच्या ज्याच्या शिक्षणाप्रमाणे त्याला त्याला त्याच्या त्याच्या गुणवत्तेप्रमाणे त्याला त्याला नोकऱ्या मिळत आहेत. पण विरोधी पक्षाने विकासाच्या मुद्द्यामध्ये त्यांनी त्यांचा अजेंडा जो पहिल्या टप्प्याचा ठेवला होता की तरुणांना नोकऱ्या नाहीये, है ना.
आणलाय त्याचा. बरोबर.
आणि हे पण एक महत्वाचं कारण पोरांना हॅमर करायसाठी होतं की तुमच्याजवळ नोकऱ्याच नाहीये, तुम्ही काय या सरकारला मत देता.
बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हणजे एक प्रत्येक पक्षाची जी स्ट्रॅटजी ठरलेली असते, मी तुला आता सांगितल्याप्रमाणे की पक्षाने विकासाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच विकासामध्ये तुम्हाला नोकऱ्या नाहीये, ही गोष्ट विपक्ष भरवण्यासाठी तयार झाले. म्हणजे काय म्हणतात, सक्सेस झाले.
राइट, राइट, राइट. हे एक नॅरेटिव्ह सेट केलं त्यांनी. Right, right.
हां, त्यांनी तो नॅरेटिव्ह सेट त्याच्यात केला आणि ते त्याच्यात सक्सेस झालेले पण दिसतात या मतांच्या. कारण तरुणांचं मत, आपला देशच युवकांचा देश आहे असे पंतप्रधान नेहमी नेहमी म्हणतात की आपला देश हा तरुणांचा देश आहे.
Right, right.
आणि जर तरुणांनीच जर मतदान केलं नाही तर याचा अर्थ ती टक्केवारी कमी होणारच.
बरोबर.
है ना?
एक्झॅक्टली.
आणि स्ट्रॅटेजीची जर हा.
मग आता तिसऱ्या टप्प्याचं मतदान, तिसऱ्या टप्प्याचं आता मतदान असेल 7 तारखेला, त्यानंतर 13 तारखेला मतदान आहे. तर राजकीय पक्षांची आता स्ट्रॅटेजी बदललेली आपल्याला दिसेल का? कारण एकंदरीत 2 फेजचं जे मतदान झालेलं आहे त्या फेजमध्ये तरुणाई मतदानाला, तरुणाईंनी पाठ फिरवली आहे, एकंदरीत मतदानाची टक्केवारी घसरली. तर ही दोन्ही पक्षासाठी म्हणजे सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, ही दोन्ही पक्षासाठी चिंतेची बाब आहे. तर तिसऱ्या टप्प्यात स्ट्रॅटेजी राजकीय पक्षांची बदललेली दिसेल का?
हो, दुसऱ्याच टप्प्यात ती बदललेली दिसली. आपण बघितलं की अगदी पंतप्रधानांच्या पहिल्याच भाषणात त्यांनी त्यांच्या पूर्व अजेंड्यावर आले. म्हणजे हिंदुत्व, प्रबळ हिंदुत्व, विकासाचा मुद्दा हा त्यांनी प्राबल्याने पहिल्या टप्प्यात मांडला. दुसऱ्या टप्प्यात त्यांनी म्हणजे आरक्षणावरून म्हणजे संसाधन, आरक्षण नाही म्हणणार मी, संसाधन, कारण 11 वर्षांच्या आधीच्या पंतप्रधानांनी म्हटलेलं स्टेटमेंट ते आता उपयोगी पडतंय की देशातल्या संसाधनांवर मुसलमानांचा अधिकार पहिला आहे आणि जर हे सरकार परत आलं तर ते कसे त्यांना तुमचं जे अतिरिक्त तुमच्याजवळ जी संपत्ती आहे, भले ती वडिलोपार्जित असेल किंवा तुमच्या मेहनतीची असेल, ती घेऊन ती त्या लोकांना वाटण्यात येईल.
राईट. अधिकार.
म्हणजे इतकं राजकारणात म्हणजे एक काय म्हणतात कलाटणी दुसऱ्या आपण फेसमध्ये पाहिली, दुसऱ्या चरणातल्या मतदानात पाहिली आणि अगदी भावूक होऊन सुद्धा, कारण महिला स्वतः मंगळसूत्र घालतील किंवा नाही घालतील हा त्यांच्या अधिकारात येतं, त्यांनी टिकली लावावी की नाही हे त्यांच्या अधिकारात येतं, पण दुसऱ्यांनी माझ्या मंगळसूत्राबद्दल काही बोललेलं कोणती स्त्री खपवून घेत नाही.
राईट. अगदी, अगदी, अगदी.
इतकं भावूक होऊन तिच्या मंगळसूत्रापर्यंत आपण पोहोचून जे आहे ते पोहोचले आहोत आणि आपण तो सुद्धा गंभीर होऊन तो विषय मांडलेला आहे.
पोहोचलेलं.
आणि त्याच्यावर आता येणारं, जसं आता तू बोललीस की तिसऱ्या मतदानाचं काय, तर हे सगळे मुद्दे जे आहे, कारण आपण गोव्याचं आता राजकारण म्हणजे मागचा जर आपण या दुसऱ्या फेजचा जर आपण विचार केला तर आपल्याला कळतं की एकतर विदर्भातल्या अमरावतीमध्ये आणि तिकडे राजस्थानमध्ये सरळ सरळ सर तनसे जुदा झालेलं होतं. आणि या दोन्ही फेजच्या मतदानाच्या आधी आपण हा हिंदुत्वाचा विषय जो आहे तो पुढे घेऊन ही जी आहे ती अजेंडा हा आपण ठेवला. आणि आता तिसऱ्या याच्यामध्ये गोव्याचं विधान म्हणजे गोवा आहे आणि गोव्याच्याच जे काय म्हणतात जे उमेदवार आहे त्यांच्याचकडून आलं की राहुल गांधींना म्हणून आपण तुम्हाला दुहेरी नागरिकत्व देऊ आणि गोवा एक स्वतंत्र देश म्हणून म्हणजे त्याला घोषित करण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे देशाचे तुकडे करण्याचं राजकारण आधीपासून ते आतापर्यंत सुरूच आहे.
तर हे असे बिलकुल, कारण मग तिसऱ्या फेजचा अजेंडा एक तर हे विषय गडद होतील किंवा यात नवे विषय पण ऍड होतील. मागणी आहेच आहे की लव जिहादवर कानून हा झालाच पाहिजे. सीएचा पण आपण विषय बोलतो, UCCAचाही विषय आपण बोलतो. तर हे एकतर हेच विषय गडद होतील किंवा नव्या विषयांची पण यात जी आहे ते सामावले जातील. कारण आत्ताच आपण नेहाचाही विषय बघितला की तो दुसऱ्या फेजचं जे मतदानाच्या वेळेसच तिथे बिचारीचा जीव गेला आणि त्यातही आता काय म्हणतात हा एक विषय म्हणजे लव जिहादवर कानून झालाच पाहिजे, आम्ही तो कंपल्सरी आणू, असं काहीतरी होईल किंवा एक नवीन विषय यात ऍड होईल किंवा हे जे जुने विषय आपण आता सगळे डिस्कस केले याच्यावर एक विचार केला जाईल, हेच विषय गडद होतील आणि तरुणांसाठी कधीही त्यांना ऍक्टिव्ह करायसाठी आपल्या देशात या विषयांना खूप महत्व आहे. हे आपण मागच्या दोन्हीही इलेक्शनमध्ये आपण पाहिलं की विकासाचा अजेंडाही तेवढाच महत्त्वाचा आहे आणि हिंदुत्वाचा अजेंडा पण तेवढाच महत्त्वाचा आहे. पण बघूया आता 7 तारखेला तिसऱ्या मतदानात किती पर्सेंटेज होतं आणि महत्वाचं म्हणजे आता येणाऱ्या थोड्या वेळानंतर आता बॅक काउंटिंग आपण करूया.
तेवढाच महत्वाचा.
आता 5 वाजून गेले, 6, 6:30, 7, 8 वाजता काय नवीन आकडा पुढे येतोय आणि
अजून टक्केवारी काय? येस.
ती काय असेल हे थोड्या वेळात कळेलच.
तोपर्यंत.